गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आहे आमचा सण, तीज म्हणतात. तर हा उपवास नवऱ्यासाठी करायचा असतो. तर आज आहे आमचा सण. तर हा काल केलेला होता, तर ह्याला आज ह्याचा मान खूप आहे. तर काजल टिक्क्या लावत आहे ह्यांना कुंकाच्या टिक्क्या. काल सगळी तयारी करून ठेवलं होतं सजून करून, तर आज त्यांना टिक्क्या लावावं लागतं कुंकाच्या. तर ते कुंकाच्या टिक्का लावू लागले. आणि ह्याचं काय करायचं, तर ह्याचा व्हिडिओ तुम्हाला येईलच लवकर. पण हे आम्ही आता मी संध्याकाळी तुम्हाला सांगणार की ह्याचं काय करायचं आहे. पुऱ्या झालेल्या आहेत, आलू बटाटा शिजत आहे. पुऱ्याचं काम एकदा झालं. अजून काजल आलेली नाही आहे. परत मला काजल आल्यावर तयार होऊन पूजाची तयारी करायची आहे. मला तयार व्हायचं आहे, स्वयंपाक करून घ्यावा, मग तयार व्हायला बरं पडतं. तर बटाटे शिजलेले आहेत, तर बटाटे आणि वाटाणे घालून भाजी करणार आहे. एकटीच आहे म्हणलं त्यावेळेस जरा टाईम लागतो एकटीला करायला. बटाटे काढून घेतले आणि त्याच्यातच जरा वाटाणे घालून एक शिट्टी या एक वाफ काढून घेते. म्हणजे बटाटा शिजलेला राहणार आणि फोडणीमध्ये आपण वाटाणे घातल्यावर ते कच्चं कच्चं लागणार, त्याकरता ना एक शिट्टी काढून घेते. आज सणाचं मग आज लवकर स्वयंपाक चालू आहे. संध्याकाळी आज पावसाचे दिवस आहेत. तर बघा दुपारची वेळ 2:30 वाजल्यात, तरीसुद्धा असं वाटायला लागलं की सकाळच आहे या रात्रच आहे. तर बटाटे वाटाणे ठेवले शिजायला, वाटाणे एक वाफ काढून घेते. आणि तुम्ही विचार करत असाल की बटाटे का सोललेले कसे काय नाही. मी काय करते माहिती असं की आता बटाटे असं बी आपल्याला शिजवल्यावर सोलून घ्यावं लागतं. तर मी काय करते, फोडणीला तर थोडं का होईना पाणी लागणारच राहतो ना आपल्याला, त्या टायमाला तो पाणीसुद्धा आपल्याला यूजमध्ये येतो. म्हणून मी एक 2-3 पाण्यामध्ये बटाटे धुवून सोलून स्वच्छ धुवून मग बटाटे शिजायला घालते. मग म्हणून त्याच पाण्यामध्ये मी मटरसुद्धा वाटाणेसुद्धा मी त्याच पाण्यामध्ये, आणि पाणी गरम आहे तर लवकर बी वापरून निघतील, एक शिट्टीसुद्धा लवकर होईल, त्याकरता मी त्यातच घालून सोडलेलं आहे. आता मग वाटाणे शिजल्यावर आता ह्याला फोडणी देणार. आज टमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे भाजीसाठी आणि अर्धा 1 इंचचा अद्रकचा तुकडा. आता पहिले कारण लसूण आणि कांदा खायचं नाही आहे, त्याकरता अद्रकच आणि टमॅटो घेतलेला आहे. आणि इकडे म्हटलं तर तीळ घेतलेला आहे, एक दोन असेल एक 2-3 चमचा माझ्या अंदाजानुसार मी घेतलेला आहे तीळ, भाजलेली तीळ आहे. आता हे वाटून घेते. कढई गरम झालेली आहे, ह्याच्यात तेल घालून घेते आपण. मोहरी त्यातच घालूया, जिरे, कढीपत्ता घालून घेतलेला आहे. तेल उडतं म्हणून, फोनवर तेल उडतं म्हणून बाजूला सरकवलं होतं. अद्रक, टॅमॅटो यांना चांगलं फ्राय करून घेऊया. टॅमॅटो वाफलून घेऊया. त्याच्यातच घालून घेते मीठ. मिठामुळं टमॅटो जल्दी फ्राय होतो, म्हणजे जल्दी वाफलतो. टमॅटो वाफलण्यामध्ये मदत होती मीठ घातल्यावर. टमॅटो चांगले पकले, ती वाफलले गेले तर त्याच्यातच घालूया मसाले, काळा गरम मसाला, हळद आणि मिरची. धनिया पावडर नंतर न घालणार आहे. बघा कलर किती छान आलेला आहे. ह्याच्यातच घालून घेऊया आता बटाटे. बटाटे आणि आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे. मटरसुद्धा चांगले शिजलेले आहेत, मटरसुद्धा घालून घेऊया. अजून ह्याच्यात आपल्याला जर पाणी वाढवायचं असेल तर वाढवू शकता, आमच्याकरता तर बस झालेला आहे. याला चांगलं उकळून देऊया. भाजी उकळत आहे त्या टायमाला मी घालून घेते धनिया पावडर आणि त्यातच घालून घेते तिळाचं कुट्टा, तिळाची पावडर. तर भाजीला कलरसुद्धा चांगला आलेला आहे, बघू शकता. शेंगाचं कुट्टा वापरणार नाही, तिळामध्येच त्याला चव चांगली येते. पण तीळ चांगलं भाजून घ्यायचं आणि वाटण करून दोन्ही मिक्स करून ठेवलं तरी बी चालतं. याला 1-2 मिनटं अजून शिजून घेते. बघू शकता भाजी किती छान दिसतेय, झालेली आहे. मी आता गॅस बंद करून घेते.
तर चला तर मग आता मी पूजाला चाललेली आहे. तयार झालेलं नाही आहे, खाली साडी नेसले, आता तिथं जाऊन तयार होणार आहे. तर बाजूलाच घर आहे माझ्या, आमच्या नंदाचं घर, तिथंच तयार होणार आहे. तर चला मग पूजाला आता. चल.
हां.
बाजूलाच आहे. ह्या जाळी ह्या गेटमधनं त्या गेटमध्ये चढावं लागतं आहे आणि साडी नेसून तयार होऊन गेलं गेलं तर साडी तर नेसलेली आहे, तयार तिथं जाऊन मी होणार आहे. कारण मला इथून जाताना परत दम भरतो, घामाघाम होतो. मग मला दम भरल्यावर मला घाम सुटतो तर चेहरा परत मेकअप खराब होतो, म्हणून मी तिथं जाऊन तयार होणार आहे. ते घरसुद्धा माझंच आहे, पण नणंद नाही आहे म्हणून मी आता जायचं बंद झालेलं आहे. आता म्हणलं तर कधी तर एखाद्या वेळेस जाते. पहिले कसं सारखं जात होते, असं तर आधीमध्ये जात राहते, बघावं लागतंय. ते घरसुद्धा माझंच आहे. खाली भाचा राहतो, इथं एकटा भाचा राहतो, पण भाच्याच्या समोर येणं चांगलं वाटत नाही म्हणून मी काही इथं जास्त येत नाही. वर चढायला बी होत नाही म्हणा. तर इथं बसून चांगली तयार झालेली आहे. या घराच्या समोरच मला पूजाला जायचं आहे, त्याकरता इथं तयार होत आहे. खाली मी काय मेकअपमध्ये काही असं काही जास्त करणार नाही आहे मेकअप, साधं सिम्पल जे काही सिंगार करावं लागतं तेच करणार आहे. पण मेकअपमध्ये खाली फेअर लवली आणि पावडर लावून घेते मी, दुसरं काही करत नाही.
बस.
तर जुडाबिडा तर तिथंच घालून आले. जुड्यासाठी फूल जुडा घातला खरा, पण फूलच भेटलं नाही, गजराच भेटला नाही घालायला.
स्नॅपचॅट पे निकालते.
तर पूजाची सगळी तयारी करूनच आलेली आहे. तिथून ताट ताट तयार करून काजलनं घेऊन आलेला आहे. का नंदच्या घरात दोन प्लेटा घेऊन आले. पहिले नंदला देत होते, आता भाच्यासाठी एक त्यांच्या देव्हाऱ्यावर करायसाठी आणि त्याला एकट्याला देण्यासाठी घेऊन आलेले आहे दोन प्लेटा. आणि परत मला त्या आणि आमचे तर पिंडे घरातच ठेवून आलेले आहेत, प्लेट घरातच ठेवून आलेली आहे. मी झालेली आहे तयार. तर कसा वाटतो माझा लुक?
अच्छा दिख रहा है.
आणि तयार होऊन आता जायचे बाहेर. बाहेर जाऊन पूजाची तयार परत तुम्हाला आता ताट दाखवते मी पूजाचं, कशी तयार करतो आम्ही पूजाचं ताट. तर हा आहे पूजाचं ताट. हे बघा, हे दोन एका वाटीतलं आहे ते दोन, एक लाडू आणि ते माताला चढवायचं आहे आणि त्या एकत्र एक आहे, त्याच्यामध्ये संकल्प घेऊन त्या ब्राह्मणाला द्यायचं राहतं आहे. तर चला मी चालले पूजा करता, रेडी झालेली आहे मी, बाहेर निघत आहे आता पूजा करता, समोरच्याच घरात जात आहे पूजा करताना. आता व्हिडिओ तुम्हाला भेटेल आणि ते पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल. आता इथंच मी स्टॉप करणार आहे व्हिडिओ. उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका प्लीज, उद्याचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्याकरता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल तुम्हाला बघायला.